रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांना मतदानादिवशी राऊत कुटुंबियांनी औक्षण करून शुभेच्छा दिल्या. विनायक राऊत यांनी आपल्या देवघरात नतमस्तक होत पूर्वजांचे आशीर्वाद घेतले. उमेदवार विनायक राऊत यांची सुकन्या रुची राऊत हिने लोकसभा निवडणुकीत पहिल्यांदाच वडील विनायक राऊत यांना तळगाव येथील मतदान केंद्रावर आपले मतदान केले. महागाई आणि वाढती बेरोजगारीने त्रस्त झालेले मतदार मशाल निशाणालाच मतदान करून तिसऱ्यांदा आपला विजयी करतील असा विश्वास राऊत कुटुंबियांनी व्यक्त केला. केवळ राज्याचंच नव्हे तर संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलेलं रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार नारायण राणे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांच्यामध्ये तुल्यबळ लढत होत आहे. आपल्यासोबत आहेत विनायक राऊत. राऊत साहेब, बघितलं तर सकाळपासून मतदानाला सुरुवात झालेली आहे, काय सांगाल?
चांगल्या आनंददायी वातावरणामध्ये आणि मशाल चिन्हाचा जबरदस्त मताधिक्याने विजय करायचाच या निर्धाराने मोठ्या संख्येने मतदार मतदान केंद्रावर येत आहेत आणि खूप मोठ्या त्यांना सर्व पाहिल्यानंतर आणि मतदानाची वाढणारी टक्केवारी पाहिल्यानंतर मला पूर्वीपेक्षा अधिक मताधिक्याने निवडून येण्याची शंभर टक्के खात्री झालेली आहे.
तळ कोकणामध्ये मशाल निशाणीवरती तुम्ही पहिल्यांदाच निवडणूक लढवताय, काय सांगाल?
नाही, मशाल चिन्हसुद्धा आता ह्या संपूर्ण कोकणवासियांच्या आणि मत महाराष्ट्रातल्या मतदारांच्या मनामनामध्ये गेलेलं आहे. धनुष्यबाण ज्याने कशा पद्धतीने चोरून नेलं, पळून नेलं आणि मशाल चिन्ह हे त्यापेक्षा किती प्रभावशाली ठरू शकतं हे यावेळेला मतदार दाखवून देतील.
प्रचार अगदी शिगेला ढोकला होता, बघितलं दोन्ही बाजूंना प्रचाराचा अगदी म्हणजे शिगेला टेकला होता आणि मतदारांना विविध जे काय असेल ते आव्हान करण्यात आलं होतं. विशेष मुद्दा जो घातला होता तो म्हणजे रोजगाराचा, त्याबद्दल काय सांगाल?
ज्यांच्याकडे उद्योगमंत्री होते, ज्यांच्याकडे उद्योगमंत्रीपद आहे केंद्राचं, मुख्यमंत्री पद होतं, त्या नारायण राणेंनी ह्या जिल्ह्यामध्ये मागच्या राजकीय आयुष्यामध्ये त्या जिल्हावासियांसाठी काय आणलं नाही, जे आणलं ते स्वतःसाठी आणलेलं आहे. त्यामुळे मतदारांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा काम करण्याची संधी मला ते देण्यात येईल.
आपल्यासोबत राऊत यांचे चिरंजीव आहेत गीतेश दादा, काय सांगाल? बघितलं तर संपूर्ण प्रचार यंत्रणेमध्ये आपण स्वतः सक्रिय होता, वडिलांच्या प्रचारासाठी विजयासाठी आपण स्वतः मेहनत घेतलेली आहे, काय सांगाल?
नाही, निश्चितपणे ही निवडणूक जशी थोडी वेगळी आहे आणि गेल्या दोन निवडणुकीपेक्षाही खूप अति चांगला प्रतिसाद आम्हाला ह्यावेळी मिळणार आहे. आणि जसं वडील बोलत आहेत, अबकी बार अडीच लाख पार.
अबकी बार अडीच लाख पार असं गीतेश दादा यांनी म्हटलेलं आहे. आपल्यासोबत रुची राऊत आहेत. रुचीताई, आपण संपूर्ण प्रचार यंत्रणेमध्ये अगदी सक्रिय सहभागी होता, महिलांसाठी महिलांशी असतील म्हणा किंवा युवा वर्गाशी आपण स्वतः कनेक्ट झाला होता आणि राऊत यांच्या प्रचारासाठी आणि त्यांच्या विजयासाठी मेहनत घेतली होती, काय सांगाल?
हा नाही, हा माझ्यासाठी खूप वेगळा अनुभव होता, कारण की दोन हजार एकोणीसमध्ये जरी मी होती पण एवढं सहभागी नव्हती, कारण की मला माझं कॉलेज आणि होतं. ह्या टायमाला मी पूर्णपणे पप्पांच्या इलेक्शनमध्ये ॲक्टिव्ह होती, तर हा खूप छान आणि असा वेगळा अनुभव आहे.
आपलं मतदान तुम्ही पहिल्यांदा केलेलं आहे, वडिलांसाठी पहिल्यांदाच मतदान केलं आहे खासदारकीच्या निवडणुकीसाठी, काय सांगाल?
माझं भाग्य आहे की मला पप्पांना मतदान करायला, पप्पांसाठी मतदान करायला भेटलं.
आपण जेव्हा महिलांशी भेटत होता, युवतींना भेटत होता, युवकांना भेटत होता, तेव्हा त्यांच्याकडनं काय रिॲक्शन मिळत होते?
नाही, रिॲक्शन तर म्हणजे आपण सर्वांनाच माहिती आहे की आता हे जे भाजप सरकार आहे त्याला सर्वच कंटाळलेले आहेत, कारण की एकही हा रोजगार सिंधुदुर्गात केंद्रातनं आलेला नाही आहे किंवा रत्नागिरीतसुद्धा आलेला नाही. महागाईही खूप वाढलेली आहे, म्हणून महिला किंवा युवक असतील हे कंटाळले आहेत आणि आता त्यांना केंद्रात हा बदल हवा आहे.
वाढलेली महागाई आणि बेरोजगारी या मुद्द्यावरती केंद्रातच नव्हे तर इथं सुद्धा ब- जे मतदार आहेत ते भाजपला टाळणार आहेत आणि महाविकास आघाडीलाच मतदान करतील असा विश्वास जो आहे तो इथं राऊत कुटुंबियाकडनं व्यक्त करण्यात आलेला आहे. राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग news, तळगाव.
हम्म. काय म्हणता?
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.